मालेगाव तालुक्यातील पाडळदे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हा.चेअरमन पदाची निवड मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपनिबंधक कार्यालयात संपन्न झाली. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री सुहासअण्णा कांदे यांचे खंदे समर्थक श्री नानासाहेब पगार यांची चेअरमनपदी तर बापू शंकर सोनवणे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली. नवनियुक्त चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी पाडळदे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच संचालक व पाडळदे ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक व युवा तरुण, पाडळदे येथील शिवसेना व युवा सेना पदाधिकारी उपस्थित होते.